नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये निवडणुका लोकसभेच्या पार पडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर अनेक एक्झिट पोल समोर येत आहेत आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल ज्यावेळेला समोर येत आहेत त्यावेळेला महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी 30, काही ठिकाणी 32, काही ठिकाणी 34, 35 अशा जागा, तर महाविकास आघाडी 16, 17, 20 जागांपर्यंत दाखवली जाते. मात्र अशातच VPC Vijaypath political consultancy आणि shabdvede यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्वे कंडक्ट करण्यात आला होता आणि तोच VPCचा सर्वे शब्दवेडेच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आज करतोय. आणि या सर्वेमध्ये अनेक गोष्टी तुम्हाला एक नव्याने जाणवतील, त्या म्हणजे VPCच्या रिपोर्टनुसार संपूर्ण महाराष्ट्रभरामधून साधारणतः 26 ते 28 जागा या महाविकास आघाडीला दिल्या जात आहेत, तर अगदी 20 ते लईत लई 21-22 जागा या युती सरकारला दिल्या जात आहेत, महायुती सरकारला. याच्यामुळे अनेकांच्या नक्कीच भुवया उंचावतील. मात्र हे रिपोर्ट्स नुसतंच वरवरचे नाहीत, मोगम नाहीत, तर ते डिटेल आहेत आणि तो सगळा डेटा आता आम्ही हातात घेऊन बसलो आणि एक एक मतदारसंघांवरती आपण सगळे बोलणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षय
नमस्कार, मी तेजस्विनी.
आणि तुम्हा सगळ्यांचंच या शब्दवेडेच्या एक्झिट पोलच्या शोमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आपण सगळ्यात सुरुवातीला मी सांगू इच्छितो की VPCने जो रिपोर्ट आम्हाला दिलेला आहे तर त्या रिपोर्टनुसार संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये उद्धव ठाकरेंनी साधारणतः 21 जागा लढवलेल्या होत्या आणि ह्या 21 जागांपैकी या रिपोर्टनुसार 12 ते 14 जागा या उद्धव ठाकरेंच्या निवडून येत आहेत, जिंकून येत आहेत असं सांगितलं जाते. उद्धव ठाकरे गटासाठी अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी फार महत्त्वाची आणि जमेची बाजू आहे असं आपण म्हणू शकतो. याच VPCच्या रिपोर्टनुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 17 उमेदवार देण्यात आले होते महाविकास आघाडीकडून आणि या महाविकास आघाडीच्या 17 उमेदवारांपैकी VPC रिपोर्टनुसार 8 ते 10 उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून येत आहेत. ते कोणते आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहे पुढे. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्याकडून साधारणतः 10 जागा लढवल्या गेल्या होत्या, यापैकी 6 ते 7 जागा शरद पवारांच्या निवडून येत आहेत आणि अशा एकंदर महाविकास आघाडीच्या 28 जागा या VPCच्या रिपोर्टनुसार ज्या आपल्या हातामध्ये आहेत, तर त्या आहेत त्या कोणत्या हे आपण पुढे बघणारच आहोत. आणि सोबतच सांगायचं झालं तर महायुतीनं सुद्धा 48 जागांवरती साहजिकच निवडणूक लढवली आणि ह्या 48 जागांपैकी भाजपनं महाराष्ट्रामध्ये 28 जागा लढवल्या होत्या आणि 28 जागांपैकी भाजपच्या 14 जागा निवडून येत आहेत.
21.
15वी एखादी वाढू शकते असं या VPCच्या रिपोर्टमध्ये दिसतंय. आता सध्या शिवसेना शिंदे गट यांनी साधारणतः 15 जागा लढवल्या होत्या आणि अजितदादांनी 4 आणि त्यांच्या मित्रपक्षांनी 1 अशी शिंदेच्या 15 जागांपैकी 5 जागांवरती शिंदेचे उमेदवार निवडून येत आहेत, शिंदेचे शिवसेनेचे असं दाखवलं जाते या रिपोर्टमध्ये. आणि अजितदादांच्या 4 जागांपैकी फक्त एकच जागा अजितदादा राखण्यात, गड राखण्यात ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि जी एक महायुतीकडून जागा अपक्ष उमेदवाराला किंवा एका उमेदवाराला देण्यात आली होती, ती म्हणजे रासपच्या. तर त्या जागेच्या संदर्भातला सुद्धा कल आपल्याकडे आहे, तो सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणारच आहोत. तर आपण एक एक टप्प्यानुसार जाऊयात. जसं 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रात निवडणूक झाली, पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातले काही मतदारसंघ होते, त्यानंतर परत विदर्भ, मराठवाडा असं होत होत पश्चिम महाराष्ट्र
हो, एकूण महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 टप्प्यामध्ये ही निवडणूक झाली आणि बऱ्यापैकी लोकसभा हे विधानसभेची रंगीत तालीम म्हटल्यासारखीच होती आणि त्यामुळे लोकसभा ही प्रत्येक मतदारसंघातील त्या त्या नेत्यांसाठी फार प्रतिष्ठेची आणि बंडखोरी झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक बरेचसे राजकीय भूकंप झाल्यामुळे काही नेत्यांसाठी ती अस्तित्वाची सुद्धा लढाई होती. त्यामुळं लोकसभेकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं होतंच. आणि त्यापैकी आपण पहिला टप्पा बघणार आहोत आणि पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास विदर्भातले काही लोकसभा मतदारसंघ होते आणि त्यापैकी पहिला जर घ्यायचा झाला तर तो होता रामटेक लोकसभा मतदारसंघ. तर रामटेकमधून काँग्रेसने आपला उमेदवार लढवला होता, तो म्हणजे श्यामकुमार बर्वे आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून राजू पारवे अशा दोघांमध्ये ही निवडणूक झाली होती.
बरोबर
तर ॲक्च्युली इथं असं झालं होतं की काँग्रेसकडून रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला होता, परंतु त्यांचं जात प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलं, अवैध ठरवण्यात आलं आणि त्यामुळं त्यांचे जे पती आहेत श्यामकुमार बर्वे त्यांना उमेदवारी काँग्रेसकडून देण्यात आली आणि त्यामुळं रश्मी बर्वेंचं जे काही उमेदवारी अचानकपणे कारण सांगून बाद केल्यामुळं त्यांच्या बाजूने जी सहानुभूतीची लाट होती ती मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली.
अवैध ठरवण्यात आलं, म्हणजे एक प्रकारे छाननीमध्ये.
आणि त्याचबरोबर राजू पारवे हे ॲक्च्युली काँग्रेसचे आमदार होते आणि त्यांना काँग्रेसकडून महायुतीमध्ये आणून त्यांना महायुतीची उमेदवारी दिली, म्हणजे काँग्रेसचा आयात उमेदवार आणला गेला अशा प्रकारची एक चर्चा मतदारसंघामध्ये होती आणि ही चर्चा नकारात्मक बाजूने फिरताना पाहायला मिळाली. शिवाय काँग्रेसचे तिथले जे सुनील केदार जे नेते आहेत त्यांचा सुद्धा प्रभाव त्या ठिकाणी आहेच. शिवाय दलित मुस्लिम मतं ही सुद्धा काँग्रेसला मिळण्यात म्हणजे आपल्याकडे वळण्यामध्ये काँग्रेस पक्षानं बरीचशी यशस्वी कामगिरी केलेली आहे. एकंदरीत या साऱ्या गोष्टींचा आढावा घेता त्या मतदारसंघातून श्यामकुमार बर्वे हे जरी सहानुभूतीच्या लाटेतून होत असले, म्हणजे पुढं बाजी मारत असले तरी सुद्धा एकंदरीत शिवसेना असेल, महायुतीचं कॅडर असेल किंवा भारतीय जनता पार्टीचा मिळालेला पाठिंबा असेल, यामुळं अंतिम टप्प्यामध्ये राजू पारवेच बाजी मारू शकतात.
तर राजू पारवे बाजी मारतील याच्या पाठीमागचं कारण म्हणजे कसं, तर पहिल्या टप्प्यामध्ये शिंदेचे कुठलेच उमेदवार नव्हते. म्हणजे जर ही रामटेकची जागा सोडली तर दुसरे कुठलेच उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे नव्हते.
हां.
त्यामुळे त्यांना साधारणतः 4 ते 5 दौरे त्यांनी त्या मतदारसंघात केले आणि त्याचा फायदा काही प्रमाणात का असेना हा राजू पारवेंना नक्कीच होईल आणि त्यामुळं ही ठसन
हो. पण असं म्हणलं तरी सुद्धा श्यामकुमार बर्वेंनी तितकीच तगडीची सुद्धा त्यांना एक प्रकारे फाईट दिली होती असंही म्हणता येईल.
दिली होती. येस.
त्यामुळं श्यामकुमार बर्वे आणि राजू बर्वे यांच्यात फार अटीतटीचा सामना झालेला आहे.
सामना झालेला आहे. तर
यानंतरचा जो काही लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघ, जिथून सर्वांचेच लाडके, म्हणजे अगदी फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये सुद्धा ज्यांनी आपलं नेतृत्व गाजवून दाखवलं, ज्यांच्या नेतृत्वाची चर्चा फार झाली ते म्हणजे नितीन गडकरी यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळाली होती.
तो नागपूर.
तर काँग्रेसचे विकास ठाकरे असे दोन्ही तगडे उमेदवार या नागपूर लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते. म्हणजे अगदी विकास ठाकरे हे काँग्रेसकडून उभारलेले होते, त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा होता, त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे नितीन गडकरी म्हणजे निवडणूक सुरू होण्याआधीपासून अनेक भाषणांमधून ते सांगत होते की मी प्रचार करणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे प्रचारासाठीची जी साधनं असतात ती फारशी काही वापरणार नाही. म्हणजे प्रचारापासून अलिप्त राहणारे नितीन गडकरी अक्षरशः निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रचार करतात. बडे नेते सुद्धा त्यांच्या प्रचारासाठी इथपर्यंत येतात. अर्थातच काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी सुद्धा समोर इतके बलाढ्य नेते असताना सुद्धा त्यांच्यासमोर दिलेली ही फाईट सुद्धा फार महत्त्वपूर्ण ठरते. पण असं असलं तरी सुद्धा या लोकसभा मतदारसंघातून नितीन गडकरी हेच.
नाही, पण जरी येत असले तरी सगळ्यात पहिली गोष्ट ही लक्षात घ्यावी लागेल, जसं नितीन गडकरींची आपण चर्चा करतोय तर नागपूर लोकसभेमध्ये नितीन गडकरींसाठी पंतप्रधान मोदी असतील, त्याचबरोबर मला वाटतंय अमित शाह, योगी आदित्यनाथ, UPचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सुद्धा सभा लावण्यात आली होती. अर्थात मोठ्या सभा झाल्या, ताकदीचं प्रदर्शन मोठ्या प्रमाणात इथं करण्यात आलं आणि स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, इतर नेते असतील, काही अंतर्गत अशा चर्चा झाल्या की फडणवीसांनी फार प्रयत्न केले नाहीत किंवा काय, परंतु त्या होत असतात. मात्र तरीसुद्धा युती सरकारनं नितीन गडकरींसाठी चांगलं काम तिथं केलेलं आहे आणि नितीन गडकरीच जसं आपण म्हणतोय बाजी मारून जातील असं VPCचा रिपोर्ट आम्हाला आता सध्या तरी सांगतोय. त्यामुळं 4 तारखेला ते एक सगळं क्लिअर होईलच, परंतु हा 1 तारखेला रिलीज झालेला रिपोर्ट सांगतोय की नितीन गडकरी नागपूरमधून आपला गड शाबूत ठेवतील.
यानंतरचा लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सुनील मेंढे तर काँग्रेसकडून प्रशांत पडोळे हे दोन उमेदवार रिंगणामध्ये होते. या ठिकाणी दुरंगी लढत झालेली आपल्याला पाहायला मिळते.
तर या मतदारसंघाचा विचार केला तर इथं काँग्रेसचे नाना पटोले हे नेते यांचा बऱ्यापैकी प्रभाव असल्याचं आपल्याला जाणवतं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष ते. आणि त्याचबरोबर प्रशांत पडोळे जे की काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचा आणि नाना पटोलेंचे वैयक्तिक हितसंबंध चांगले असल्यामुळे नाना पटोलेंचा बराचसा जो काही प्रभाव असणारा गट आहे तो काँग्रेसच्या बाजूने आहे. परंतु असं असलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी बऱ्यापैकी प्रचार झालेला पाहायला मिळाला. म्हणजे अक्षरशः अमित शहा किंवा JP Nadda यांसारखे भारतीय जनता पार्टीचे बडे नेते सुद्धा त्या ठिकाणी प्रचार करण्यासाठी आले होते. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत बावनकुळे यांच्या सुद्धा बऱ्याचशा सभा या मतदारसंघामध्ये झाल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या सभेचा परिणाम सुद्धा त्या मतदारसंघावर झालेला आहे आणि त्याचा एक चांगला इम्पॅक्ट हा लोकांवर झालेला पाहायला मिळाला. राहुल गांधींची सुद्धा या ठिकाणी एक मोठी सभा झालेली होती आणि या सभांमधून त्यांनी म्हणजे अगदी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, म्हणजे इथल्या लोकांसाठी स्थानिक मुद्द्याने जितके तुम्ही हात घालाल तितके ते भावनिक होत असतात आणि नेमकी तीच नाळ हाती घेण्याचं काम राहुल गांधींनी आपल्या भाषणांच्या माध्यमातून केलं होतं. मग अगदी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या भाषणांमधून मांडले होते. त्यामुळे राहुल गांधीजींच्या सभेचा सुद्धा या ठिकाणी चांगला परिणाम पाहायला मिळाला. जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते त्यांच्याबद्दल नाराजी तर होतीच, परंतु काँग्रेसकडून सुद्धा प्रभावी असा उमेदवार मिळाला नाही अशा प्रकारची चर्चा सुद्धा लोकांमध्ये होती. एकंदरीतच सांगायचं झालं तर या ठिकाणची सुद्धा जी काही सामना आहे या दोन्ही उमेदवारांमध्ये तोही अटीतटीचा झालेला आहे. परंतु याच्यात सुद्धा म्हणजे अगदी VPCच्या पोलनुसार प्रशांत पडोळे हे काही अंशी बाजी मारतील, पुढे जातील अशा प्रकारचा हा VPCचा पोल आपल्याला या मतदारसंघातून पाहायला मिळतोय.
तर काँग्रेस इथं सुद्धा आपला चांगल्या पद्धतीनं गट राखतंय असं हा VPCचा रिपोर्ट सांगतोय. पण काही होऊ शकतं, टफ आहे इलेक्शन ही दिसते, कारण जसं म्हटलं की इथं काँग्रेसनं म्हणावं तसा तगडा उमेदवार दिलेला नाही अशी जी चर्चा झाली त्याचा किती इम्पॅक्ट पडतोय बघावं लागेल आणि काँग्रेस गट राखेल असं या VPCच्या रिपोर्टनुसार समोर येतंय. तर यानंतर गडचिरोली चिमूर.
चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जे महायुतीकडून विद्यमान खासदार भारतीय जनता पार्टीचे अशोक नेते यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली होती. या ठिकाणी विद्यमान खासदार हे अशोक नेते असले तरी सुद्धा त्यांच्याबद्दल ते खासदार असून सुद्धा लोकांमध्ये आले नाहीत किंवा त्यांचा जनसंपर्क कमी आहे, लोकांच्या अपेक्षा ते पूर्ण करू शकलेले नाहीत, अशा प्रकारची नाराजी ही अशोक नेतेंबद्दल होती. तर दुसरीकडे विरोधात असणारे काँग्रेसचे नामदेव किरसान हे बऱ्यापैकी राजकारणाचा फारसा अनुभव नाही, परंतु ते प्रशासकीय सेवेमध्ये होते आणि प्रशासकीय सेवेमध्ये असल्यामुळे त्यांचा मतदारसंघामध्ये एक चांगला दबदबा होता, लोकांशी सारखा संवाद होत होता, संपर्क होत होता आणि त्यामुळं लोकांच्या मध्ये त्यांचं नाव चर्चेचं होतं आणि म्हणून काँग्रेसनं बऱ्यापैकी त्यांना उमेदवारी दिली असं म्हटलं जातंय.
जात आहे.
शिवाय तो जो भाग आहे गडचिरोली आणि चिमूर हा जो काही भाग आहे तर तो नक्षलवादी पट्ट्याचा भाग येतो आणि आदिवासी बहुल आहे, त्यामुळे इथे फार राष्ट्रीय पातळीवरचे किंवा मोठमोठे मुद्दे इथे आणून काहीच गरजेचं नव्हतं आणि इथली जी निवडणूक आहे ती अगदी स्थानिक मुद्द्यांवर गाजलेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून जे स्थानिक मुद्द्याला हात घालतील तोच इथला उमेदवार या निवडणुकीमध्ये बाजी मारेल.
चिमूरचा.
आणि जर साऱ्याच या परिस्थितीचा विचार करत VPCने जो पोल दिलेला आहे तर याच्यामध्ये जे विजयी उमेदवार होतील तर ते नामदेव किरसान काँग्रेसचे हेच विजयी होतील अशा प्रकारची शक्यता VPCने आपल्या पोलच्या माध्यमातून सांगितलेली आहे.
तर यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जातोय, जिथे चंद्रपूरमध्ये आपण बघितलं असेल तर प्रतिभा धानोरकर विरुद्ध सुधीर मुनगंटीवार अशी फार बलाढ्य अशा नेत्यांमध्ये निवडणूक झाली. म्हणजे सुधीर मुनगंटीवार एक मोठे नेते जे अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये सातत्यानं सक्रिय आहेत, एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघतात. मात्र त्याच ताकदीची लढत ही प्रतिभा धानोरकरांनी त्यांना त्या मतदारसंघामध्ये दिल्याचं साधारणतः सगळ्यांनाच निदर्शनास आलं. म्हणजे त्या मतदारसंघामध्ये ज्या निवडणूक ज्या टप्प्यावरती झाली, म्हणजे एका बाजूला जातीचं राजकारण तर दुसऱ्या बाजूला विकासाचे मुद्दे, अशा पातळीवरती ती निवडणूक नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे मुनगंटीवार यांनी आपला प्रभाव मतदारसंघामध्ये आहे, आपण चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे, चंद्रपूरमध्ये आपण सातत्यानं विकास कामं करतोय, अशा पद्धतीचे मुद्दे बिंबवण्याचा प्रयत्न केला. मात्र दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षण आणि या सगळ्या समीकरणांचा विचार करता कुणबी समाज हा बऱ्यापैकी धानोरकरांना धरून होता आणि त्यामुळं शेवटपर्यंत जातीचं समीकरण जे आहे ते धानोरकरांच्या पथ्यावरती पडलं आणि काही प्रमाणात सहानुभूती तर होतीच त्यांच्या बाजूनं पतींच्या निधनानंतर ती आतापर्यंतची, आणि त्या दोन्ही गोष्टींचा विचार करता धानोरकर बरेच थोड्या प्रमाणात तरी पुढारलेल्या या निवडणुकीत दिसल्या.
हो. या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेला आपण कागदावरचं जे पक्षीय बलाबल म्हणतो, म्हणजे इथं 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, या 6 पैकी जवळपास 3 विधानसभा मतदारसंघ हे भाजपाकडे आहेत, 2 विधानसभा मतदारसंघ हे काँग्रेसकडे आहेत, तर एक अपक्ष आहे आणि त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीला समर्थन दिलेलं आहे.
समर्थन दिलं.
म्हणजे महायुतीच्या बाजूने विचार केला तर बलाबल जास्तीच आहे, परंतु असं असलं तरी सुद्धा अशा या कागदावरच्या बलाला सुद्धा धानोरकर ज्या आहेत, प्रतिभा धानोरकर यांनी चांगली फाईट दिलेली आहे, हे VPCच्या पोलमधून आपल्याला जाणवते.